जेव्हा कोणी देवाचा भक्त असल्याचा दावा करतो, तेव्हा त्यांना भक्ती किंवा भक्ती म्हणजे काय आणि ते स्वतःला भक्त किंवा भक्त म्हणून कसे पाहतात हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक व्यक्ती त्याच्या ज्ञानाच्या पातळीनुसार किंवा मनाच्या शुद्धतेनुसार भक्तीचा वेगवेगळा अर्थ लावतो. काही लोकांसाठी भक्ती ही देवासोबतच्या वस्तुविनिमय पद्धतीसारखी असू शकते, जिथे ते भौतिक सुखाच्या बदल्यात प्रार्थना आणि सेवा देतात. हा दृष्टिकोन मुळातच चुकीचा नसला तरी याला खरी भक्ती म्हणता येईल का? इतर लोक विधी आणि प्रार्थनेत गुंतू शकतात, असा विश्वास ठेवतात की ही कृत्ये त्यांना दुर्दैवीपणापासून वाचवतील. पण जेव्हा संकटे येतात तेव्हा त्यांना देवाने सोडलेले वाटेल आणि त्यांना का सोडले नाही असा प्रश्न पडू शकतो. मग हीच खरी भक्ती का? काही लोक फक्त संकटाच्या वेळी देवाकडे वळतात, त्यांच्या समस्यापासून उत्तरे शोधतात. अनेक भक्त या श्रेणीमध्ये येतात. त्यांची भक्ती बक्षीस किंवा संरक्षणाची अंतर्निहित अपेक्षा ठेवून करतात. हे अपरिहार्यपणे चुकीचे नसले तरी अशा भक्तीमुळे भौतिक जगाच्या आसक्तीमुळे उद्भवलेल्या खोल दुःखाचे निराकरण होत आहे. आता आपल्या मुलाची काळजी घेणाऱ्या आईच्या उदाहरणाचा विचार करू. ती फक्त मुलाच्या हितासाठी करते, बदल्यात कशाचीही अपेक्षा करत नाही. जेव्हा मूल आनंदी आणि समाधानी असतं तेव्हा आईलाही आनंद होतो. तिचे प्रेम बिनशर्त आहे आणि तिचा आनंद मुलाने तिला बदल्यात काय दिले यावर आधारित नसतो. हे निस्वार्थी बिनशर्त प्रेम खऱ्या भक्तीचं सार प्रतिबिंबित करतं. ही खरी भक्ती आहे. खरी भक्ती तेव्हा निर्माण होते जेव्हा परमात्म्याबद्दल प्रेम आणि भक्ती कोणत्याही अपेक्षेशिवाय दिली जाते. एखाद्या दीर्घकालीन आजाराने ग्रस्त असलेल्या व्यक्तीची कल्पना करा, जी देवाला बरे करण्यास सांगण्याऐवजी पूर्णपणे ईश्वराच्या इच्छेला शरण जाते. ते हे ओळखतात की जे काही घडते ते चांगले किंवा वाईट, हे एका मोठ्या योजनेचा भाग आहे आणि ते त्या दैवी इच्छेचा भाग म्हणून त्यांची परिस्थिती स्वीकारतात. व्यक्ती यापुढे स्वतःला कोणत्याही कृतीचा कर्ता म्हणून पाहत नाही, तर केवळ दैवी इच्छेचे साधन म्हणून पाहतो. त्यांचे मन भगवंताच्या विचारात लीन राहते. अहंकाराचा कोणताही मागमूस किंवा परिणामाची आसक्तीशिवाय केलेली भक्ती म्हणजेच आपली खरी भक्ती.